नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न जाता आपण आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, जानेवारी पेड इन फेब्रुवारी पेन्शन आणि पगार या तारखेला मिळणार. या संदर्भातील स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या वेतन संदर्भातील सर्वात मोठी आजची नवीन अपडेट. जानेवारी पेड इन फेब्रुवारीचे वेतन देयक कार्यालयात सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून कर्मचाऱ्याचे आणि पेन्शनधारकांचे पेन्शन या तारखेला मिळणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर करूया या आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी, पेन्शनधारक आणि कुटुंब निवृत्ती पेन्शनधारक कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% वाढीचा शासन निर्णय प्रतीक्षेत आहे, लांबणीवर पडला आहे. कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा महागाई भत्ता 16 तारखेनंतर वाढवला जाणार होता, परंतु अद्यापही या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झाला नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, महानगरपालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका या संदर्भामध्ये आचारसंहिता लागू असल्याने महागाई भत्ता संदर्भात शासन निर्णय हा लांबणीवर गेलेला आहे. जानेवारी महिन्याच्या वेतनाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण एक परिपत्रक निर्गमित केले आहेत. या परिपत्रकानुसार जानेवारी महिन्याचे नियमित वेतन पेन्शनधारकांचे बाबतीत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून परिपत्रक निर्गमित झाले आहेत आणि सदरच्या परिपत्रकाप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ संदर्भात न झाल्यामुळे महागाई भत्ता वाढ जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगार आणि पेन्शन मध्ये मिळणार नाही याची नोंद घ्यावी. नियमित वेतन देयक सादर करण्याचे आदेश व सूचना या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. नियमित वेतन देयक संदर्भातले हे परिपत्रक निर्गमित झाले आहे. या परिपत्रकामध्ये असे स्पष्ट म्हटले आहे की माहे जानेवारी 2026 चे नियमित वेतन देयक पारित करण्याच्या संदर्भात माहे जानेवारी 2026 चे नियमित वेतन देयक शालार्थी प्रणालीतून ऑनलाईन फॉरवर्ड करण्याच्या संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. महत्वाच्या काय सूचना दिल्या आहेत त्याही सूचना आपण जाणून घेऊया. 1, वेतन देयकचा एकच लॉट होणार आहे. 2, दुसरा लॉट होणार नाही किंवा स्वीकारल्या जाणार नाही किंवा स्वीकारता येणार नाही. 3, विविध प्रकारचे देयके फॉरवर्ड करण्याच्या संदर्भात आदेश पारित करण्यात आला आहे. 4, संस्थेतील मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांनी निर्धारित वेळेनुसार नियमित वेतन देयके फॉरवर्ड करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. 6, संस्थाच्या शाळेच्या प्रमुख यांनी वैयक्तिक मान्यता आहे आणि मुख्याध्यापकाचे वेतन देयक सादर करावे. म्हणजे संस्था शाळेच्या आहेत आणि ज्यांना मान्यता प्राप्त आहेत अशा मुख्याध्यापकांनी वेतन देयक सादर करावे. 7, वेतन प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांनी वेतन देयक काळजीपूर्वक तपासून घ्यावे. 8, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकाचे पद रिक्त असेल तर प्रभारी मुख्याध्यापक यांना मान्यता घेऊन जानेवारी महिन्याचे वेतन देयक सादर करावे. 9, वेतन देयक ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यात यावी. 10, शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यांची बँक खाते आणि शालार्थ ID क्रमांक बरोबर आहे की नाही हे वेतन देयक सादर करण्यापूर्वीच वेतन देयकात काही चूक राहणार नाही अशा प्रकारे तपासून वेतन कार्यालयात वेतन देयक पाठवण्यात यावेत. म्हणजे आणि ज्या चूक आढळून आल्यास तर प्राचार्य जबाबदार राहील याची नोंद घेण्यात यावी. 11, शाळेतील काही कर्मचाऱ्यांची जानेवारीत वाढ असेल, वेतन वाढ असेल तर ती वेतन वाढ बरोबर असल्याची खात्री करूनच वेतन देयक फॉरवर्ड करावे. 12, शालार्थ प्रणालीत वेतन देयक ऑनलाईन फॉरवर्ड करण्याची खातरजमा करून घेण्यात यावी, बिल सादर केले किंवा नाही. 13, जानेवारी 2026 चे वेतन देयकामध्ये अपघात विमा कपात करण्यात येऊ नये. अपघात विमा कपात केल्यास वेतन पथक प्रमुखाच्या लक्षात आल्यास सदर शाळेचे वेतन देयक रिजेक्ट करण्यात येईल. 14, शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वेतन ब्रोकन पिरियड मधून काढण्यात आला असेल तर अशा कर्मचाऱ्यांच्या ब्रोकन पिरियड बाबत कट करण्यापूर्वीच या कार्यालयाची मंजुरी घेतल्यानंतरच बिल काढण्यात यावे, अन्यथा रिजेक्ट करण्यात येईल. याबाबत मंजुरी घेतली नसेल तर ते वेतन देयक सादर करू नये. तरी सुद्धा वेतन देयक सादर केल्यास ते वेतन देयक रिजेक्ट करण्यात आल्याची नोंद घ्यावी.
या बाबतीतील अतिशय महत्त्वपूर्ण अशा सूचना दिल्या आहेत. 15 वेतन देयकाच्या बाबतीत ऑफिस प्रत कार्यालयाकडे सादर करण्याच्या संदर्भातल्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी आणि सेवानिवृत्त वेतनधारक शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी आहेत यांच्या संदर्भातले जानेवारीचे वेतन आणि पेन्शनधारकांच्या बाबतीत परिपत्रकामध्ये नमूद केलेल्या सूचना नियमित वेतन देयकाच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण असे परिपत्रक आहे. एकूण बातमीचा निष्कर्ष पाहूया. त्यामुळे निश्चितच या परिपत्रकानुसार जानेवारीचे नियमित वेतन फॉरवर्ड करण्याच्या संदर्भात सूचना दिल्या आहेत. त्यामुळे आता निश्चितच या संदर्भातला महागाई भत्ता वाढीचा प्रतीक्षेत असलेला जो GR लांबणीवर आहे त्या लांबणीवर पडलेल्या GR आहे, त्यामुळे या संदर्भात फेब्रुवारीची वाट पाहावी लागणार नाही आणि फेब्रुवारी तो समाविष्ट केला नाही. त्यामुळे निश्चितच महागाई भत्त्याची जी वाढ आहे ती आता सरकारी कर्मचाऱ्यांना त्याची काही काळ वाट पाहावी लागणार आहे. जानेवारीचे वेतन व पेन्शन मात्र कर्मचाऱ्यांना वेळेवर मिळणार आहे. फेब्रुवारीच्या 1 ते 7 तारखेच्या दरम्यान हे वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यामुळे निश्चितच जानेवारी वेतन देयक संदर्भातील ही महत्त्वपूर्ण बातमी आणि असे महत्त्वपूर्ण परिपत्रक महागाई भत्ता वाढ आणि नियमित वेतन देयक संदर्भातील परिपत्रकाचे वेतन देयक सादर करण्यात यावे या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. तर याची नोंद घ्यावी करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.